गुरुवार, 27 फेब्रुवारी 2025. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, तुम्ही ख्रिस्ताचे म्हणून जो कोणी तुम्हास पेलाभर पाणी प्यावयास देईल तो आपल्या प्रतिफळास मुकणार नाही, हे मी तुम्हास खचित सांगतो. विश्वास ठेवणाऱ्या ह्या लहानातील एकाला जो कोणी पापास प्रवृत्त करील त्याच्या गळ्यात मोठ्या जात्याची तळी बांधून त्याला समुद्रात टाकून द्यावे, हेच त्याच्या हिताचे आहे. तुझा हात तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाक. दोन हात असून नरकात म्हणजे न विझणाऱ्या अग्नीत जावे यापेक्षा व्यंग होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे. तुझा पाय तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो तोडून टाक. दोन पाय असून नरकात टाकले जावे यापेक्षा पंगू होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे. तुझा डोळा तुला पापास प्रवृत्त करत असेल तर तो उपटून टाक. दोन डोळे असून जेथे त्यांचा किडा मरत नाही आणि अग्नी विझत नाही अशा नरकात टाकले जावे ह्यापेक्षा एक डोळ्या होऊन देवाच्या राज्यात जावे हे तुझ्या हिताचे आहे. कारण प्रत्येक मनुष्य अग्नीने शुद्ध केला जाईल. मीठ चांगला पदार्थ आहे, परंतु मिठाचा खारटपणा गेला तर त्याला रुची कशाने आणाल? तुम्ही आपणामध्ये मीठ असू द्या आणि एकमेकाबरोबर शांततेने राहा. चिंतन. आजची वाचने, प्रभूची वाचने आपणास सांगतात की आपल्या जीवनात आपण परमेश्वराला प्रथम स्थान दिले पाहिजे. परमेश्वरापेक्षा इतर कोणत्या गोष्टीला प्राधान्य देणे म्हणजे पाप आहे. ह्या पृथ्वीवरील नाशवंत ऐहिक गोष्टी महत्त्वाच्या नाहीत. येथील आयुष्य संपल्यानंतर जगातील सत्तेला काहीच अर्थ नसतो. जर आपली वासना, आपल्या इच्छा आणि आपले शरीर ह्यांना आपण देवापेक्षा जास्त प्राधान्य दिले असेल तर आपण ह्या अडथळ्यापासून त्वरित मुक्त होणे आवश्यक आहे. जर आपले हात आपल्याला लोभाने पाप करावयास प्रवृत्त करत असतील किंवा आपले डोळे वासनाद्वारे आपणास पापास प्रवृत्त करत असतील किंवा आपले पाय आपणास वाईट मार्गावर नेऊन पाप करण्यास भाग पाडत असतील तर आपण ते थांबवण्याची आवश्यकता आहे. प्रभू येशूला आजच्या शुभवर्तमानातून हेच सांगायचे आहे. जे देवावर आशा ठेवतात आणि आपल्या जीवनात इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा देवाला प्रथम प्राधान्य देतात ते धन्य आहेत.